नमस्कार मंडळी, मी मीनाथ वारंग, माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करते तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत आपल्या या कुडाळ तालुक्यातील नेरूर नगरीमध्ये. बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण अ, यांच्या सदनी आत्ता आपण आहोत आणि या ठिकाणी the great खलनायक क- कला केंद्र शाळा अर्थात अ, सध्या मूर्तिकार आबा कलिंगण, ओमकार कोरगावकर तसेच अ, कलेश्वर दशावतार नाट्य मंडळाचे अ, संचालक भाई कलिंगण अ, यांची या गणेश चित्रशाळेला भेट देण्यासाठी आपण आलेलो आहोत. अ, आज अ, आदल्या दिवशी म्हणजे एक दिवस अगोदर या ठिकाणी आहोत. सुरुवातीला मी अ, या शाळेत असणारे गणपती बाप्पा कशा रीतीने अ, त्यांचं काम शेवटच्या टप्प्यावर आलं आहे हे दाखवतोय. अ, बरेच गणपती आहेत ते अ, अ, थोडा उशिरा मी आल्याने या ठिकाणी आपल्याला दाखवू शकत नाही, पण जेवढ्या मूर्त्या आहेत त्या दाखवण्यासाठी अ, मी सज्ज होतो आहे. माझा सिंधुदुर्ग मीनानाथ वारंग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आहे.
तिरुपती बालाजी.
तिरुपती बालाजी हा या ठिकाणी गणपतीचं रूप आहे. अ, बालगणेश या ठिकाणी आहे. या ठिकाणी असणाऱ्या अ, ज्या गणपती बाप्पांचं दर्शन आहे, ज्या मूर्त्या घडवलेल्या आहेत अ, त्या दाखवण्याचा छोटासा प्रयत्न आहे. अ, मागे बोलल्याप्रमाणे या ज्या मूर्त्या आहेत त्या अ, दाखवण्यासाठी खास अ, यावं लागलेलं आहे. वेळेअभावी अ, येऊ शकलो नाही, अ, यासाठी मी सुरुवातीला दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी मयुरावरती आरूढ झालेली ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे.
नावाचा लेबल आहे, नावाचा लेबल आहे. सगळ्यांची सगळ्यांची
फेटा परिधान केलेली गणपती बाप्पांची मूर्ती या ठिकाणी आहे. अ, तसंच या ठिकाणी उंदीर मामा गणपती बाप्पांचं वाहन कशा रीतीने गणपती बाप्पांकडे पाहतोय.
भवनकरांच्या तिकडे.
ही अशा स्वरूपाची या अवतारातील मूर्ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे.
हो.
तसंच या ठिकाणी
हम्म.
ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे. शेवटच्या जो आदल्या दिवशी ह्या गणेश चित्रशाळेला आपली भेट झालेली आहे. अपरिहार्य कारणामुळे यायला भेटलं नाही, त्यासाठी या ठिकाणी रसिक प्रेक्षकांची मी स्वतः दिलगिरी व्यक्त करतोय त्यांच्यासमोर. दरवेळी त्याला साथ करत असणारा आबा कलिंगण याला साथ करत असणारा ओमकार कोलगाव कोरगावकरसुद्धा या ठिकाणी आहे. शेवटच्या ज्या काही कामं आहेत, रंगकाम जे आहे ते करण्यासाठी तो तत्पर आहे. थोडासा उशीर आहे. हे जी पूर्ण शाळा होती भरलेली होती. काल आज सकाळपासून या ठिकाणी जे गणपती बाप्पा आहेत, जे भाविक आहेत त्यांनी घरी नेण्यासाठी त्यांनी सुरुवात केली होती. त्यामुळे आत्ता कुठेतरी ही जी गणपती बाप्पांची जी रीघ होती ती आपल्याला जेवढे आहे तेवढे दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. तसंच या ठिकाणी आत्ता एक काका कुठचे,
हे आमच्या इथेच.
नेरूर गावचेच काका या ठिकाणी आले आहेत, गणपती बाप्पा नेत आहेत. काका नाव कसा तुमचा?
सत्तावन्न परत
सत्यवान परब. हे सर आबाकडे किती वर्ष झाले गणपती देतात?
तरी दहा दहा बारा वर्ष असणार जास्त असेल.
नाही, जास्त आली.
हां, सुरुवातीपासूनच हे सर वीस एक वर्ष यांच्याकडे गणपती.
वीस एक वर्ष.
ते आबाचा पेंटिंग आता बघून कसा वाटतं तुमका?
छान आहे.
छान वाटतं मूर्ती बघल्यानंतर.
हम्म. बघल्यानंतर
बरं, तुम्ही आता ह्यो गाडी आणलात काय टकले डकीन व्हरतला तुम्हीच घेतालात असा पोरगा.
नाही, डोके नाही येते. हो.
ओके ओके, खूप धन्यवाद सत्यवान काका आमका हयसर गावले. ह्यो तेंचो गणपती आसा. हे आता व्हरतले तेंचे मुलां बाळां आतां हयसर येतले आनी ते घेवन जातले. शेवटच्या ज्या काही गणपती बाप्पा नेण्यासाठी जी तयारी असते ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे.
मंगळसूत्र चांगलं मंगळसूत्र चांगलं.
साधारणतः कणकवली, आडेली तसंच जिल्हाभरातून मागच्या ब्लॉगमध्ये बोलल्याप्रमाणे बरेच लांब लांबून गणपती या ठिकाणी आले होते. मला थोडासा उशीर झाला या ठिकाणी पोचायला. मी पुन्हा एकदा तुमची दिलगिरी व्यक्त करतोय. बाहेर बघितलं असेल तर आता जी गणपती बाप्पा न्यायला ही रीघ आलेली आहे. गावातील वाड्यातील जवळचेच असूनसुद्धा आदल्या दिवशी दुपारच्या सत्रात गणपती बाप्पा नेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. समोरून गाडी वगैरे येण्यासाठी ही सोय आहे.
वाटतं मी दीड तास.
चार दिवसांनी मग कंडिशन काय असतली?
सलग चार दिवस या ठिकाणी जागरण करून आबा ह्या सर्व भाविकांची जी सेवा आहे ते करण्यासाठी तत्पर. आत्ता त्यांच्याशी चर्चा करतोय. चार दिवसामध्ये फक्त दीड ते दोन तास झोप त्याने घेतलेली आणि हे सगळं ते करतोय.
सकाळी मी शुद्धीत नाही हो.
खरं पाहायला गेलं तर त्याची जी साथ होती the great खलनायक शांती कलिंगण ह्याची तो खूप वेळोवेळी आठवण करत असतो बोलता बोलता, कारण ती जी जबाबदारी होती ती आता म्हणजे जे एक बिनधास्त राहायला मिळालं असतं ते कुठेतरी आता त्याला जबाबदारीनिशी हे काम करावं लागतं आहे. वेळोवेळी त्याला आठवण येत असते. त्याचं स्टेटस बघितल्यानंतर मिस you भाई घ्या अशा प्रकारचं स्टेटस वगैरे असतो आणि ते आपल्याला ऐकायला येत असतो. आता हे सत्यवान काका आहेत, ते गणपती बाप्पा त्या ठिकाणी नेत आहेत.
पिशवी नाही, पिशवी असतली आईकडे असली तर.
तसंच या ठिकाणी गणपती बाप्पा नेण्यासाठी गाडासुद्धा आणलेला आहे. या माध्यमातून सुद्धा गणपती बाप्पा नेण्याची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तुम्हाला गाडी दाखवतोय. श्री कलेश्वर पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ नेरूर यांची मंडळाची जी गाडी आहे ती आहे. आणि आता पुन्हा एकदा काही जे भाविक आहेत ते गणपती बाप्पा नेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
सजवू नाही सो इकडे गणपती सजवू नाही सो घरात गणपती.
अमक्या स्वतः
हम्म? मी हा. माहिती नाही सगळे पेटे नेसलेले दोन तीन तीन पेटे नेसलेले बांधलेले पेटे.
बांधतो बांधतो.
सूत्रा झाली या.
बोललाच नाही तरी.
नारळ उतरलेलो मा.
घालतो.
हो घाल.
काय काय हो मला
हे घाली अमा, हे घाली अमा.
काय
तुझीच गरज आहे.
नुसताच या करून वर्गां कसा तिच्या गोळा
हो वारंग हे दिसा असं म्हणता
आता दाखव ना का या
तुझ्या कमरेक धरा.
तो बॅटून ना काय नाही.
तू येता तू पाठी.
आणि पुढे घे आणि उचल.
वायरा पाटकडे.
ताट धरा, कमरे ताट करा.
इतकं गणपती जण नाही.
बाहेर बघ रे बाहेर.
नाही इतकं नाही.
वरती बघ.
काय तुला सांगतो. भेटल तीन बांधलेले दोन गेले.
तो ते काय म्हणतो जाऊया.
वारंग.
हा.
वारंग जा त्यांच्याकडे जा.
तसेच घेतात काय?
बांगडे खूप घातलं.
मोठी जागा टाकाटक दिलं. ह्या महत्वाचा काय ना. सगळे त्याला गेले असं छोटं छोटं.
ते एक लाईट.
आणि गणपती
एक्स्ट्रा गणपती आहे काय? काय?
पाटासून पुढे घेऊ.
येवा येऊया ना मग घेऊ तो.
माचीस माचीस हा.
काढायचा पण ग्राइंडर मारून बोला असतो.
करतो, फोन करतो, फोन करतो. मोरया मोरया.
चल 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 चल. तुझी गाडी हाडलं या कसली तू वालवली हाडू होती ती.
नाही आणू नाही.
खंयसर तुझी गाडी वालवली?
वालावली जरा पुढे वालावली.
हो हो, कळलं कळलं. येतो येतो.
बाबा एक मिनिट परत करा. एक मिनिट थांबा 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 थांबा.
लाईट नाहीये.
आता घेताना परत
आमका दिसणार ना. हे देवी नाही का?
झाला ना. ओ काय घालू नको गणपती.
काय म्हणतो?
मी लावलं त्यांनी. हा, अजून एका. चल, चल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे पाठी जाता तुला.
अरे देसायांचो हेंचो घ्या, राण्यांचो, हेंचो राण्यांचो घ्यावा.
अरे मोठे पाडात जातले ना रे. राण्यांचं पहिलं होतं, राण्यांचं पहिलं होतं.
असा उतरू बरं. हॅलो काका, बंडू काय?
ते कोणात लावते थंय लावलं.
काय नाही.
अ, तसंच या ठिकाणी काका कलिंगण सुद्धा आलेले आहेत गणपती बाप्पा न्यायला. अ, कोणाचा गणपती न्यायला आलेला आहे तिकडे?
पाटील, दीपक.
पाटील, पाटील.
दीपक पाटील. हां हां. अ, गेले पंधरा वीस दिवस आबाला कशा रीतीने तुमची मदत झाली काय?
काही काही थोडी थोडी मदत केली, उ- उचलायला, चायना मारायला, हां हां वडे कलर मारायला थोडीशी मदत केली.
आणि अ, एक असा छोटासा प्रश्न, खलनायक the great खलनायक शांती कलिंगण याची कमी कशा रीतीने भासली काय सांगा?
बरीचशी उणीव भासली, कारण का आम्ही लोट्यावर काम करताना तो मध्ये सहकार्य आम्हाला करायचा, त्यावेळी त्याची आठवण यायची.
त्याच्यामुळे काम लेट झालंय.
त्याच्यामुळे जरा थोडंसं काम लेट झालं.
ओके ओके पण अ, यंदा गणपती अ, जे मूर्ती आहे त्यांची संख्या कशा रीतीने वाढीव आहे की?
नाही नाही, वा वाढीव आहे. यावर्षी दहा पंधरा वाढले गणपती.
ओके
गणपतीचे रिपोर्ट चांगला आहे.
अ, म्हणजे साधारणतः सुरुवात केली तेव्हापासून आबावर कसा लक्ष असायचा तुमचा एक काका म्हणून?
जबरदस्त. म्हणजे पहिला तो बाळा करायचा गणपती, नंतर ते बघून बघून नंतर आबा यांना आता आबा चांगल्या प्रकारे तो मूर्ती करतो.
हां. आणि आता आता शांती नव्हता त्याच्यासोबत, मग अ, तुमचा एक काका वडीलकीचं नातं म्हणून तुम्ही त्याच्यावर कशा रीतीने लक्ष तुमचा होता आणि कशा रे
आम्ही आम्ही त्याला वडिलाप्रमाणे त्याला आधार देऊन त्याला सहकार्य करायचो. अं, शांतीपणाच्या वेळी जबरदस्त काम करायचं. त्याच्यानंतर त्यांनी आपण अं, हाती काम घेतलं, तर काम हो, प्रगती, सुंदर प्रगती आहे.
प्रगती आहे.
लोक म्हणजे जातो तिकडे मूर्ती छान लोक म्हणतात.
अ, तुमचा
चांगली म्हणतात मूर्ती.
Okay okay. आणि अ, तुमचं सहकार्य त्याला
हो हो आमचं असं सहकार्य त्याला सुरू राहणार आहे आणि याच्यापेक्षा त्याची प्रगती हो अशी आमची इच्छा आहे.
ओके, निश्चितच त्या रीतीने तो तुमचा प्रयत्न करणारच आहे.
हो हो.
अ, धन्यवाद. या ठिकाणी आबा गेले चार दिवस मगाशी चर्चेत आल्यानंतर गेले चार दिवस झोपला नव्हता, दीड काय दोनच तास झोपलेला आहे तो.
नाही नाही झोपतच नाही त्याला.
त्याच्यामुळे आज त्याच्याकडे बोलण्याची मानसिकता नाही आहे, त्याच्यामुळे
त्याला मी सांगितलं की गणपती ही जबाबदारी गोष्ट असते ना, कुठं जायचं यायचं हे तू ठरवायचं, पण ही गोष्ट अशी आहे की त्या दिवशी म्हणजे त्या दिवशीच मिळली पाहिजे, कारण इतर काही प्रसंग आम्ही सांगितले तर ते कोण मान्य करणार नाही.
हं. बरोबर आहे. हो, हे अ, मागे अ, भाई काकासुद्धा मला बोलताना म्हणाले होते की नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगणसुद्धा अ, त्यांना असं सांगून गेले होते की गणपती बाप्पा जी आपली जबाबदारी आहे अ, ती पूर्णरित्या पेलली पाहिजे आणि ती त्या दिवशी ओके त्यांना म्हणजे ते तो कुठेतरी वारसा आबा जपतोय अ, असं तुम्ही म्हणायला हरकत नाही.
इतर गोष्ट असते ते उद्या घेऊन जा म्हणून सांगू शकतो. हो जबरदस्त त्यांना ती खूपच घाई लागायची. हो हो आवाज आला होता होता अजून जगत तर आता या वेळेमध्ये कोणती आरळ वगैरे नाही अजून तर, आणि लोकांची चांगली मूर्ती प्रकार म्हणजे रिपोर्ट चांगला आहे, सुंदर.
ओके ओके, तुमचं सहकार्य त्याला निश्चित असेल.
हो आमचं निश्चित निश्चित सहकार्य आहे.
ओके, धन्यवाद माझा सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलवर आल्याबद्दल.
नमस्कार. नंतर संध्याकाळी
गणपती बघूया.
आमचं गणपती बघायला
होय होय होय. चल बरं पडला असं
फक्त त्याला दाखवते फक्त काय काय करतात.
चल, काय करता आता? काय काय करता पैसे नाही करू
हा नाही दाबा.
एका कोपऱ्यात आबा, एका कोपऱ्यात
मी नाही मी नाही मी का कमरेन गांजावले काल असं.
झाले, ओके, चला असं टाकली गणपतीची आवाजी तर ती टाकला एका
काय
इंस्टाग्राम आम्ही नाही इंस्टाग्राम.
स्टार सात आठ झाले.
पुरे पुरे आबा पॉज कर.
पुरे पुरे पुरे
सामान येते बरोबर पॉज करते.
हलकान नाही धरले नाही गणपती. तुका पहिल्यामध्ये इतकी आपुलकी आता कळत ना.